ही एंट्री जी होती माझी ती सगळ्यांना खूप आवडली. मला श्रीमंत नवरा हवाय, श्रीमंत घर हवंय. मी पण एक्सायटेड आहे, आमच्या सेटवरचे पण बाकी लोकं एक्सायटेड आहेत की काय होणार आहे. असा छान ग्लॅमरस लुक मी फर्स्ट टाइम करतेय. सो खूप छान रिस्पॉन्स होता सगळ्यांचा, इवन कामाबद्दल पण.
हॅलो, हाय, नमस्कार. मी मज्जा गर्ल अंकिता लोखंडे शिवा मालिकेच्या सेटवर आहे आणि सगळ्या स्टारकास्टचे इंटरव्ह्यू सुरू आहे. सृष्टी माझ्यासोबत आहे. कशी आहेस?
मी खूप मस्त, छान.
म्हणजे मला कळलं की सृष्टी तू डॉक्टर आहेस.
येस, मी डेंटिस्ट आहे.
काय म्हणते दाखल?
छान छान, खरंच छान आहेत तुझी दात.
<laughs> म्हणजे असं कोण तुला विचारतंय ते सेटवर ना?
<chuckles> हो हो, खूप नेहमीच. हां, की मला हे होतंय, मला हा त्रास होतोय, असं होतंय, तसं होतंय, हे ऑलमोस्ट रोज होतं.
पण कसं आहे वातावरण? कारण का काय म्हणतात, सगळ्यांशी नवीन आहे ओळख.
हां.
कोणाला ओळखत होती आधीपासून की आहेस?
नाही, फक्त समीरशी माझी थोडीफार ओळख होती, कारण त्यांनीच माझी कास्टिंग केली आहे. सो ऑडिशनला वगैरे तेवढी जी भेट झाली होती. बाकी I think सगळे लोक नवीन आहेत, पण खूप लवकर खूप छान आमची फ्रेंडशिप झाली आहे सगळ्यांसोबत.
हो.
खूप छान एन्व्हायरमेंट आहे, खूप मज्जा येते, मज्जा येत आहे काम करायला.
सो कशी झाली एंट्री, कसं झालंय ऑडिशन किंवा कसा कॉल आलाय आणि सृष्टी कशी हो बोलली?
एक रँडम दिवस मी झोपले होते <chuckles> तर सकाळी सकाळी समीरचा फोन आला की असं असं ग्रे शेड कॅरेक्टर आहे, तर तू करशील का? तर मी म्हटलं की बघू, आपण ऑडिशन देऊयात, मग नंतर आपण ठरवू. तर मी ऑडिशनला आले आणि ऑडिशनच्या 2-3 दिवसानंतर मग मला फोन आला. मग तेव्हा पण आमचं काही डन नाही झालं. मग मी आले इथे सेटवर, कार्तिक सरांशी बोलले कॅरेक्टरबद्दल. त्यांनी मला अख्खं व्यवस्थित डिटेलिंग सांगितली कॅरेक्टरबद्दल आणि मला खूप आवडलं. खूप आवडलं ॲज इन खूप छान कॅरेक्टर आहे. अगदी गुड गर्ल नाही आहे, अगदी बॅड गर्लही नाही आहे. तिची जी जर्नी आहे आता एंटायरली थोडं सो मजा येते करायला.
अगदीच. पण कसं आहे, झी मराठीवर जेव्हा एखादी मालिका येते त्यातील कलाकार नवीन असतात, ते घराघरात पोहोचतात ओव्हरनाईट.
येस.
म्हणजे ओव्हरनाईट फेम मिळतं किंवा लगेच आपण काय म्हणतात एखाद्या स्लॉटला, 9च्या स्लॉटला सगळ्या महाराष्ट्रभर घराघरात दिसतोय. जेव्हा घरी पहिल्यांदा सांगितलं की मी सिलेक्ट झाली किंवा पहिल्यांदा सगळ्यांनी पहिला एपिसोड पाहिला, काय प्रतिक्रिया होती?
खूप छान. ॲक्च्युली ही एंट्री जी होती माझी ती सगळ्यांना खूप आवडली. माझ्या म्हणजे जितक्या पण लोकांनी म्हणजे कामाचं नंतर, कारण फर्स्ट एपिसोडमध्ये माझं मेन जी एंट्री होती ती अशी थोडी ड्रीमी टाईप होती. तर सगळ्यांची प्रतिक्रिया हीच होती की सगळे फोन करून मला तेच बोलत होते, अगं किती गोड दिसतीयस, खूप छान दिसतीये. आणि जेवढ्या पण मालिका मी केल्या आहे ह्याच्या आधी, त्याच्यात माझा असा सुंदर छान लुक I think ही पहिलीच मालिका आहे. ज्या आधीची एक मायथो केली होती त्याच्यात लूक वेगळा होता. दुसरं मी फॉरेन्सिक एक केलं होतं, त्याच्यात एक डिफरंट लूक होता. त्याच्यामुळे असा छान ग्लॅमरस लूक मी फर्स्ट टाईम करतेय. सो खूप छान रिस्पॉन्स होता सगळ्यांचा, इवन कामाबद्दल पण. मग नंतर अरे हो ठीक आहे, मी दिसत चांगली आहे, पण पुढचं काय, पुढचं काही सांगा. त्याच्यावरून मग लोक म्हणा हां नाही नाही छान होतंय, छान होतंय, मजा येते. थोडं एक जी ग्रीडी हे आहे, शेड आहे तिला, ती लोकांना बघायला आवडतीये.
खूप छान. पण मालिकेत आता आशूने इतकं छान प्रपोज केलंय किंवा एंगेजमेंट झाली आहे, पण आता पुढे काय नक्की लग्न करणार आहेस?
आता ते तर I don't know <chuckles> मला सांगता येईल की नाही. खरं तर मलाही अख्खी गोष्ट माहिती नाहीये. ते आता विथ टाईम आपल्याला कळेल, मलाही कळेल आणि सगळ्यांनाही कळेल.
अगदीच. पण शाल्वसोबत काम करण्याचा एक्सपिरियन्स कसा आहे? कारण का सगळे म्हणतात तो फार मस्तीखोर आहे, तर तुझ्यासोबत काही प्रँक किंवा झालंय का काही?
हो हो हो, खूप मस्तीखोर आहेच अगदीच, आणि असा बिहेवियर वाईज पण खूप, इनफॅक्ट सगळेच खूप छान आहेत. आणि शाल्वाचं रिसेंट आता I think परवाचंच इन्सिडेंट आहे हा, की माझा फोन मी ठेवून असं थोडं एक दोन पाऊल पुढे गेले बोलायला कोणाशी तरी, आणि मग मी परत आले 2-5 मिनिटानंतर की फोन कुठे गेला, फोन गायब. <chuckles> मग अख्खा सेटवर मी शोधते की यार फोन कुठे गेला, फोन कुठे गेला, फोन कुठे गेला. आणि रिसेंटलीच आमच्या विभा म्हणून एक आहे कॉस्ट्युम ही, तिचा फोन हरवला होता. तर ते ऑलरेडी एक थोडं हे होतं.
हो, हो, हो.
आणि मग मी सगळ्यांना एका एकाला जाऊन विचारते की प्लीज तू ठेवला असशील ना, गंमत नको करू, प्लीज मला सांग. आणि तो मला दिसलाच नाही ह्या अख्ख्या प्रोसेसमध्ये, तो गायब. शेवटी मग 2 तास झाले, खूप जेव्हा पॅनिक झाले मी, तेव्हा मग विपुलनी फोन केला आणि मग तो तिकडून हॅलो. <chuckles>
<laughs>
म्हणलं यार, मग कळलं की ह्या माणसानी माझा फोन ठेवला होता. मग जाऊन मी घेतला त्याच्याकडून तो फोन.
हे होऊ शकतं, म्हणजे ही काय म्हणू शकतो, ये तो अभी सुरुवात है असं होऊ शकतं. पण ही सृष्टी दिव्यापासून किती वेगळी आहे? कारण का किती बदल आहे या दोघांमध्ये, किती फरक आहे ना?
खूप वेगळी आहे, एंटायरली अपोजिट आहे. कारण माझ्या खऱ्या आयुष्यात मी कधीच हा विचार केला नाही की माझा जो लाईफ पार्टनर असेल तो किती श्रीमंत असेल, किती ह्या गोष्टी माझ्या आपल्या बकेट लिस्टमध्ये कधीच नव्हत्या. उलट माझं असं होतं लहानपणीपासनं की माझं लग्न व्हायच्या आधी मी स्वतः इंडिपेंडंट हवी, माझ्याकडे ही कार हवी, हे घर हवं. त्यातल्या किती गोष्टी घडल्या ती वेगळी गोष्ट, बट एक थिंकिंग प्रोसेस जी असते ती अशी होती माझी आधीपासनं, सिन्स माझी आई पण वर्किंग वुमन असल्यामुळे. आणि दिव्याही कम्प्लिटली अपोजिट आहे. दिव्याला असं आहे की मी म्हणजे तिने लहानपणीपासनं गरिबी पाहिली आहे, सो तिला अजिबात, तिला असं आहे की ठीक आहे मला आता रडायचं आहे तर मी मर्सिडीजमध्ये बसून रडेल, ऑडीमध्ये बसून रडेल, पण मला आता हे नकोय.
हो.
मला श्रीमंत नवरा हवाय, श्रीमंत घर हवंय.
नाही, पण आत्ता तू बोलतेस ते मला मान्यच आहे, पण या प्रश्नाचं उत्तर तू नाही देणार की मालिकेत आम्हाला पुढे काय बघायला मिळणार आहे, नक्की काय होणार आहे मालिकेत?
आता तेच ते इंटरेस्टिंग गोष्ट आहे, पण खरंच मला नाही माहिती. खरंच म्हणजे आता ही किती बाहेर गोष्ट माहिती आहे माहिती नाही मला, बट स्टोरी चेंज होत असते जसं जसं आपलं एव्हरी वीक आणि हे ते.
हो हो.
सो जरी मला थोडीफार जी काही आयडिया असेल ती पण किती घडणार आहे आणि मी आता एक बोलेन भलतंच घडेन. सो
पण इंटरेस्टिंग असणार आहे हे मात्र नक्की.
हो, इंटरेस्टिंग डेफिनेटली असणार आहे. इवन मी पण एक्सायटेड आहे, आमच्या सेटवरचे पण बाकी लोक एक्सायटेड आहेत की काय होणार आहे.
अगदीच. पण आम्हाला माहिती आहे की लग्न होणार आहे.
होणार आहे.
<laughs> होणार आहे.
ते कोणासोबत होणार ते नाही माहिती.
अरे ते नाही माहिती, पण लग्न होणार आहे मालिकेत. आणि मालिकेत लग्न म्हटलं काहीतरी ड्रामा हा असायलाच हवा, नाही तर मालिका पुढे जात नाही. पण thank you so much, पहिल्यांदाच गप्पा मारतोय. ऑल the very best. अजून प्रमोशनच्या निमित्ताने बऱ्याच गप्पा होणार आहेत.
Yes. मज्जा गर्लबद्दल मी खूप पाहिलं होतं, ऐकलं होतं. आज भेटले पण आणि छान वाटतंय खूप.
खूप मस्त.
<chuckles>
Thank you so much and all the very best.
Yes, thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.